साई आणि त्याची आई सुमन बंगल्यावर एकटेच राहत होते. तो आणि त्याची आई सुमन सौम्य स्वभावाचे असताना तिचा मुलगा साई खूपच रागीट होता. तो नेहमी चिडायचा आणि प्रत्येक मुद्द्यावर चिडून बोलायचा. त्याच्या या रागीट स्वभावामुळे त्याचे कोणीही मित्र जमले नाही. आजूबाजूच्या लोकांशी त्यांचे रोज भांडणं व्हायची. कोणीही त्याचे पसंत करत नव्हते. त्याला त्याचे मित्र नव्हते. त्यामुळे सुमन आपल्या मुलाची काळजी वाटत होती. त्याचा स्वभाव बदलावा अशी सुमनची इच्छा होती, पण त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करूनही त्याचा राग तसाच होता. एके दिवशी बंगल्यावर एक महाराज आले. विचित्र मार्गाने लोकांना जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी ते लोकप्रिय होते. जेव्हा सुमनला त्याच्याबद्दल कळले, तेव्हा ती आपल्या साईसह त्याच्याकडे आली आणि म्हणाली, महाराज, हा आमचा साई खूपच रागीट आहे. त्याला खूप लवकर राग येतो. रागावर नियंत्रण नसते. तो सर्वांशी खूप भांडतो. आमच्या स्पष्टीकरणानेही याच्यावर काही परिणाम होत नाही. तुम्ही काहीतरी करा, म्हणजे त्याला राग येणे थांबवेल. महाराजांचे म्हणणे, हे कर की तू तुझ्या साईला आज दिवसभर माझ्याकडे सोड. सुमनने तसेच केले. ती आपल्या साईला महाराजांकडे सोडून घरी गेली. महाराज त्या साईला म्हणाले, बाळा, मी तुला एक गोष्ट सांगतो, एक कोडं देतो, तू असं करशील का? त्याचा राग पाहून तो साई म्हणाला की त्रस्त झाला होता आणि त्याने एक सवय सोडावी अशी त्याची इच्छा होती. तो म्हणाला, तुम्ही दिलेल्या कामामुळे मला राग येण्याची सवय सुटायला मदत होईल का? तर मी ते नक्कीच करेल. महाराज त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, बाळा, मी प्रयत्न करत आहे, तू मला साथ दे. मातीचे दोन गंज तयार कर. साईने तसेच केले. तेव्हा महाराज म्हणाले, आता या मातीपासून तू दोन काळीज तयार कर. साईला हे काम काही विचित्र वाटले, पण त्याने महाराजांना जे म्हणले तेच ऐकले आणि मातीपासून दोन असे सुंदर काळीज तयार केले. सुरुवात केली, पण बनवताना अनेक वेळा त्याला चिडचिड वाटू लागली की मी इथे रागवण्याची सवय सोडायला आलो आहे आणि या महाराजांनी मला हे कोणते कामात गुंतवून ठेवले आहे, त्यामुळे माझा राग कमी होण्याऐवजी वाढेल बाबा. पण तसे तरीही काम करत राहिला आणि दोन मातीचे सुंदर असे काळीज तयार केले. ते दोन काळीज त्याने महाराजाकडे नेले आणि म्हणाला, महाराज, इथे मातीचे दोन काळीज आहेत. मी हे तुमचे काम केले आहे. आता मला माझ्या आईकडे म्हणजे सुमनकडे सुमनने ज्या उद्देशाने तुमच्याकडे पाठवले आहे त्याच्याकडे येऊ, त्यासाठी काहीतरी करा. महाराज म्हणाले, साई, तू येथे का आला आहेस हे मला चांगलं माहीत आहे.
आधी माझ्यासाठी हे काम कर, मग मी तुझ्या रागावर काहीतरी करेल. सांगा आता काय करायचं? तो मनात म्हणाला, हे मातीचे काळीज घे आणि घरी जा आणि त्याला भट्टीत नीट तापवून परत आणायला सांग. साईने ते मातीचे काळीज गरम केले आणि ते पुन्हा महाराजाकडे आणले. तेव्हा महाराज त्याला म्हणाले, आता हे काळीज तुला हवे असे रंग भरून. साईने त्या काळजाला लाल रंग दिला. रंग दिल्यानंतर ते काळीज खूप सुंदर दिसू लागले, अगदी मनाला भावेल. दिवसभराच्या मेहनतीला तयार केलेले काळीज पाहून त्या साईने खूप आनंद झाला आणि विचार करू लागला की महाराज बाबांना सांगून मी हे माझ्या घरी नेऊन माझ्या खोलीत सजवून देईल. तो आनंदाने महाराजाकडे गेला आणि आपले काळीज दाखवून म्हणाला, बाबा, हे काळीज रंगवल्यावर किती सुंदर दिसते. आपण खूप मेहनत घेऊन तयार केले आहे. पण आता तुला या काळजावर कुऱ्हाड माराव्या लागणार आहेत. असे म्हणताच महाराजांनी साईच्या हातात कुऱ्हाड दिली. दिवसभराच्या मेहनतीवर कुऱ्हाड मारताना साईला खूप राग आला, पण कसा तरी त्याचा राग पिऊन त्याने त्या काळजावर हल्ला केला. कुऱ्हाडीच्या फटक्याने ते काळजाचे दोन तुकडे झाले आणि चकणाचूर झाले. साईला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, हा बाबा वेडा आहे का? माझी दिवसभराची मेहनत वाया घातली. पण आता महाराजाचे बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि त्याला मातीचे दुसरे काळीज आणून दिले आणि म्हणाला, आता या काळजावरही तुला कुऱ्हाडीचा वार करायचा आहे. साईने तसेच केले, पण कुऱ्हाडीच्या वाराने ते काळजावर कुऱ्हाडीचे ठसे उमटले, पण त्याचा खंड पडला नाही. तो साई आश्चर्यचकित होऊन कधी त्या काळजाकडे तर कधी महाराजाकडे पाहू लागला. माझे आईवडील मला कुणाकडे आणले असेल प्रश्न पडू लागला. हा बाबा तर मला वेडा वाटतो. तो म्हणाला, माझा पूर्ण दिवस निरोगी कामात गेला. आता मी येथे क्षणभरही नाही थांबणार. मी निघत आहे. त्यानंतर महाराज बोलले, थांब बाळा थांब. बाबाने त्याला थांबवले. किमान दिवसभर केलेल्या कामाचा अर्थ समजून घे तर थांबशील. महाराज त्याला समजून सांगितले आणि तो म्हणाला, बेटा, ज्या मातीच्या काळजावर तू काम करत होता तो खऱ्या काळजासारखे एक प्रश्न होता. ज्याप्रमाणे तुम्ही अग्नीच्या उष्णतेमध्ये मातीचे काळीज तापवले, त्याचप्रमाणे तुम्ही रागाच्या भटीत आपले काळीज तापवतात. तुम्हाला असे वाटते की अशा प्रकारे तुम्ही या जगासमोर मजबूत उभे आहात, परंतु तसे नाही.
तुमचे कठोर काळीज जीवनाच्या कुऱ्हाडीचा एकही धक्का सहन करू शकणार नाही आणि ते तुटून जाईल. अशा परिस्थितीत तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवू शकणार नाही. जीवनातील वेदना, दुःख सहन करण्यासाठी तुम्हाला तुमचे काळीज हलके करावे लागेल. मग जेव्हा जेव्हा त्याच्यावर कोणतेही दुःख येतील तेव्हा त्याचे काही काळ नक्कीच परिणाम होतो, पण तो तुटणार नाही. उलट थोड्याच दिवसात स्थिर होईल. रागाने इतरांपेक्षा स्वतःचं जास्त नुकसान होते. म्हणून राग येणे थांबवा. आपल्या काळजावर प्रेम करा आणि क्षमनशीलतेला स्थान द्या. त्याला नम्र करा. मुलाचे डोळे उघडले, त्याच्या डोळ्यात पाणी आले आणि त्याने बाबाला वचन दिले की आतापासून तो कधीच रागावणार नाही, आपल्या रागावर नियंत्रण ठेवील आणि सगळ्यांची काळजी घेईल.